नमस्कार, मी ॲडव्होकेट हैदराज लांडे. हा जो व्हिडिओ आहे खास करून पोलीस स्टेशनच्या संदर्भात आहे. बरेचसे लोक पोलीस स्टेशनमध्ये जातात तक्रार दाखल करण्यासाठी, पोलीसवाले तक्रार दाखल करून घेत नाही. त्यांच्यासाठी हा खास करून व्हिडिओ बनवत आहे. पोलीस स्टेशनमध्ये जर तक्रार करायला जर तुम्ही गेलात, बऱ्याचशा वेळेस तुम्हाला जाणवलं असेल की पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा तुम्ही तक्रार करायला जातात तेव्हा पोलीसवाले तुमची तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ करतात. मग ती तक्रार दखलपात्र असो किंवा दखलपात्र असो, असं कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असला तरीही पोलीसवाले तुमची तक्रार दाखल करून घेण्यासाठी टाळाटाळ करतात, मुद्दाम तक्रार दाखल करून घेत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की पोलिसांना दखलपात्र गुन्ह्याची तक्रार दाखल करून घेणं हे बंधनकारक आहे, कायदेशीररित्या पण बंधनकारक आहे. आणि या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट आणि बॉम्बे हायकोर्ट तसेच पंजाब हायकोर्टाने सुद्धा या संदर्भात वारंवार सांगितलेलं आहे की जर एखादा गुन्हा जर दखलपात्र असेल आणि अशी जर माहिती पोलीस स्टेशनला पोलीसवाल्याला पोलीस इन्चार्ज जो पोलीस स्टेशनचा इन्चार्ज ऑफिसर असतो जर त्याला जर अशी माहिती मिळाली किंवा जर कोणी जर अशा अशाची तक्रार घेऊन जर आलं तर त्याला ही कंप्लेंट दाखल करून घेणं आणि एफ आय आर लॉन्च करणं हे त्याला बंधनकारक आहे. परंतु असं करताना दिसत नाही. बऱ्याचशा वेळेस आपण पोलीस स्टेशनला जातो आणि आपली तक्रार दाखल करून घेत नाही. तर या संदर्भामध्ये जे काही सुप्रीम कोर्टाचे बॉम्बे हायकोर्ट आणि पंजाब हायकोर्टाने जे निर्णय दिलेले आहे त्या निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगतो. पहिला सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय बघा, ललिता कुमारी विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार, हा दोन हजार तेराचा निर्णय. या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट आदेश दिलेले की जर एखादी माहिती पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला मिळाली आणि जर ही माहिती जर दखलपात्र असेल, म्हणजे त्याला जर कायदेशीर भाषे भाषेत जर सांगायचं झालं तर कॉग्निजिबल ऑफेन्स जर असेल, दखलपात्र गुन्हा जर असेल, अशी जर माहिती जर त्याला मिळत असेल, जर कोणी जर याची अशी तक्रार करत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारची प्राथमिक चौकशी करायची गरज नाही. ज्या क्षणाला माहिती त्याला मिळेल त्या क्षणाला त्यांनी ती कंप्लेंट दाखल करून घ्यायची, असं या आदेशामध्ये स्पष्ट आदेश दिलेला आहे. म्हणजे हे त्याला बाइंडिंग केलेलं आहे, तक्रार दाखल करून घेणं हे त्याला बाइंडिंग केलेलं आहे. जर अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टानं परत या निर्णयामध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची एफ आय आर लॉज न करणं हा एखाद्या माणसाचा किंवा प्रत्येक माणसाचा जो मूलभूत अधिकार आहे कलम एकवीस अंतर्गत, राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत जो आहे right to life and liberty, जीवन जगण्याचा आणि स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे त्या अधिकाराचं सुद्धा उल्लंघन होतं जर अशा प्रकारची जर कंप्लेंट जर पोलिसांनी दाखल करून नाही घेतली तर. त्याच्यानंतर दुसरा सुद्धा असाच निर्णय बघा, एक पंजाब हायकोर्टाचा निर्णय आहे. पंजाब हायकोर्टानं अमित कुमार विरुद्ध जोगिंदर सिंग हा दोन हजार एकोणीसचा निर्णय, याच्यात सुद्धा हेच गाईडलाईन्स दिलेले आहे.
ललिता कुमारीच त्याच्यामध्ये रेफरन्स घेऊन पंजाब हायकोर्टाने सुद्धा ह्याच गोष्ट सांगितलेलं आहे की कॉग्निजिबल ऑफेन्स असेल, दखलपात्र गुन्हा असेल तर याच्यामध्ये एफ आय आर दाखल करून घेणं बंधनकारक आहे. कुठल्याही प्रकारची प्राथमिक चौकशी करण्याची गरज पोलिसांना नाही, त्यांनी डायरेक्ट गुन्हा दाखल करून घ्यायचा. त्याच्यानंतर एक तिसरा बॉम्बे हायकोर्टचा सायटेशन आहे, श्यामसुंदर आर अग्रवाल विरुद्ध महाराष्ट्र राज्य दोन हजार सातचं जजमेंट आहे. या जजमेंटमध्ये सुद्धा बॉम्बे हायकोर्टानं ह्याच गोष्टीला रिपीट केलेलं आहे की दखलपात्र गुन्ह्याची माहिती पोलिसांना मिळाली, त्यांना स्वतः वैयक्तिक मिळू अथवा कोणी पोलीस स्टेशनला जर अशी माहिती घेऊन आलं तर त्यांना कुठल्याही प्रकारची प्राथमिक चौकशी न करता पहिले गुन्हा दाखल करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्यांचा तपास करायचा. अशा पद्धतीचे स्पष्ट डायरेक्शन, आणि हे डायरेक्शन नाहीये, हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हे डायरेक्शन दिलेलं नाही, हे बंधनकारक करण्यात आले पोलीस पोलिसांना. अशा पद्धतीनं जर पोलिसांना एवढं जजमेंट असताना, एवढे न्याय निर्णय असताना सुद्धा जर पोलीसवाल्यांना जो इन्चार्ज ऑफिसर आहे, स्टेशन ऑफिसर आहे पोलीस स्टेशनला, जर त्यांनी हा गुन्हा दाखल करून घेण्यास जर नकार दिला, हे त्याला माहिती असताना, दखलपात्र गुन्हा माहिती असताना जर त्यांनी जर गुन्हा दाखल करण्यासाठी जर नकार दिला तर त्याच्यावर इंडियन पिनल कोड जुना जो होता त्याच्या एकशे सहासष्ट आणि एकशे सहासष्ट नुसार कारवाई होईल आणि त्याला शिक्षा होईल, असं स्पष्ट कोर्टाच्या न्यायनिर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आता याच्यात नवीन जे कायदा आलेला आहे आयपीसीच्या ठिकाणी बीएनएस, हीच तरतूद पुढे कायम ठेवण्यात आलेली आहे की एकोणीसशे सॉरी एकशे नव्याण्णव कलमामध्ये त्याला या निकालानुसार पोलीस स्टेशन ऑफिसरला शिक्षा होऊ शकते जर त्याने जर गुन्हा दाखल करून घेतला नाही तर. मग आता बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण पोलीस स्टेशनला जातो, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेल्याच्या नंतर पोलीसवाले मुद्दाम टाळाटाळ करतात, टाळाटाळ करतात, तुमचा गुन्हा दाखल करून घेत नाही. मग तुम्ही काय करायला पाहिजे, जर असं जर गुन्हा दाखल करून घेतला नाही पोलीसवाल्यांना, पोलीसवाल्याला माहिती आहे की हा दखलपात्र गुन्हा आहे आणि तरीही जर ते दाखल करून घेत नसेल तर पहिली गोष्ट तुम्ही काय करायला पाहिजे, याची तक्रार तुम्ही पोलीस अधीक्षक साहेबाकडे करायला पाहिजे, एस पी साहेबाकडे. जर एवढं करूनही जर तुमची तक्रार दाखल झाली नाही तर तुम्ही काय करायला पाहिजे, पोलीस स्टेशन ऑफिसर जो आहे, स्टेशन ऑफिसर जो की तक्रार लिहून घेणार असतो, ज्यांनी एफ आय आर दाखल करून घेतला नाही, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही कोर्टामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करू शकता. तसेच ह्या निर्णयाचं, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा अवमान केला म्हणून सुद्धा त्याच्यावरती वेगळी वेगळी कारवाई होऊ शकते, अशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई होऊ शकते. त्याच्यामुळे पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर दखलपात्र गुन्ह्यामध्ये पोलिसांना तुमची तक्रार दाखल करून घेणं हे बंधनकारक आहे, हे पोलिसांना तुम्ही तिथे जाऊन स्पष्ट सांगायला पाहिजे. बऱ्याचशा लोकांना या गोष्टीची माहिती नसते, त्याच्यामुळे पोलीसवाले काय करतात, तक्रार दाखल करून घेत नाही आणि त्यांना तिकडे तिकडे बाहेरची बाहेर काढून देण्यात येतं. किंवा बहुतांश वेळेस असं सुद्धा होतं की दखलपात्र गुन्हा असतो. दखलपात्र गुन्हा घडल्याच्या नंतर व्यक्ती पोलीस स्टेशनला जातो, पोलीस स्टेशनला सगळे जाऊन स्टोरी सांगतो. स्टोरी सांगितल्याच्या नंतर पोलीसवाले काय करतात, पोलीसवाले म्हणतात जर आपण जर लेखी तक्रार जर घेऊन गेलो तिथं तर पोलीसवाले लेखी तक्रार तुमच्याकडून घेत नाही. हे सर्रास घडतं पोलीस स्टेशनमध्ये. हे बऱ्याचशा वेळेस आमच्याकडे लोक सांगतात की पोलिसांना आमची तुम्ही दिलेली लेखी तक्रार किंवा आम्ही दिलेली लेखी तक्रार घेतली नाही. म्हणजे काय करतात, आम्ही जी कॉग्निजेबल ऑफेन्स असते, नॉन बेलेबल ऑफेन्स असते, ते गुन्ह्यात घडलेला असतो. प्रत्यक्षात पोलीसवाले काय करतात, याच्यामध्ये स्वतःचे एनसी फाडून देतात, नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणून नोंद करून घेतात आणि त्यांना एनसी देऊन काढून देतात. आता वैयक्तिकरित्या एनसीआर आणि एफ आय आर हा लोकांना कळत नाही. लोकांना असं वाटतं की आपली कंप्लेंट दाखल झालेली आहे आता आणि याच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे. प्रत्यक्षात एनसीआर म्हणजे गुन्हा नसतो, गुन्हा अदखल पात्र स्वरूपाचा गुन्हा असतो, जो की त्याच्यात पोलीसवाले चौकशी करू शकत नाही. पोलीसवाले चौकशी करू शकत नाही, त्यामुळे त्याला अटकही करू शकत नाही. तुम्हाला ही प्रायव्हेट कंप्लेंट कोर्टामध्ये दाखल करावं लागते. परंतु तुमचा जर गुन्हा कॉग्निजेबल असतो आणि त्यांनी जर एनसी फाडलेली असती, अशा परिस्थितीमध्ये पोलीसवाल्यांना तुम्ही एफ आय आर फाडण्यासाठी सांगितलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचं त्यांना माहिती करून दिली पाहिजे. नाहीतर तुमच्यावरती पोलिसवाल्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांना सुद्धा शिक्षा होऊ शकते. या गोष्टीचं त्यांना जाणीव करून दिल्यास ते तुमचा शंभर टक्के एफ आय आर फाडते. नाहीतर हे तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही त्यांची तक्रार वर करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर तुमच्या सोबत घडलेली जी घटना आहे ती प्रॉपर तुमच्या माहितीप्रमाणे लिहिली का नाही. खरं तर लेखी तक्रार सुद्धा द्यायचा अधिकार तुम्हाला आहे. ते असं म्हणतात की लेखी नाही, आम्ही तुम्ही आम्हाला तोंडी सांगा, आम्ही तुमचं ते लिहून घेतो. तुम्ही जे सांगता ते लिहूनच घेत नाही. ते त्यांच्या पद्धतीने तक्रार तयार करतात आणि त्यांच्या पद्धतीने पद्धतीने एनसी फाडून घेतात. त्यामुळे तुमची जी लेखी तक्रार आहे ती तुम्ही लेखी तक्रार देऊ शकता. जर लेखी तक्रार जर ते नाही म्हणत असेल तर तीच तक्रार तुम्ही बाय पोस्टानं एस पी ऑफिसला पाठवू शकता. एस पी ऑफिसवाले त्याच्यावरती कारवाई करतील. आणि जर असं जर नसेल घेत तर मग तुम्ही पोलीस स्टेशनच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये पोलिसांच्या विरुद्ध प्रकरण दाखल करू शकता आणि त्यांना सुद्धा शिक्षा करू शकता. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर असे त्याच्या संदर्भामध्ये जर तुम्हाला काही जर डाऊट्स असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आपल्या फेसबुक फेसबुकला फॉलो करा आणि अजून तुमच्या मित्राला शेअर करा की ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.